नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बदाम मिल्कशेक करणार आहोत. आता त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघू. 1 लिटर फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी भिजवलेले बदाम, 3 चमचे कस्टर्ड पावडर, केसर. बदामाचे असे साल काढून घ्यायचे. 1 तास ते पाण्यात भिजत घातले होते, त्यामुळे त्याची साल अशी पटकन निघून येते. असे सगळे बदाम सोलून घ्यायचे. आता दूध उकळण्यासाठी एक पसरट कढई ठेवली गॅसवर. त्यात थोडेसे 2-3 चमचे पाणी घालायचे, म्हणजे दूध खाली तळाला चिकटत नाही. आता त्यात पूर्ण 1 लिटर दूध सोडून घेऊ. आता गॅसवर हे दूध आटवण्यासाठी ठेवले आहे. त्यातले 2-3 पळ्या दूध बाजूला काढून घेऊ, म्हणजे बदाम मिक्सरमधून काढण्यासाठी आणि कस्टर्ड पावडर भिजवण्यासाठी. आता हे साल काढलेले बदाम मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी घालू. त्यात 2-3 पळ्या दूध घालायचे आणि मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घ्यायची. कस्टर्ड पावडर पण थोडेसे थोडे दूध घालून भिजवून घ्यायची. त्यात डायरेक्ट मिक्स केले तर त्याचे गुठळ्या होतात, म्हणून आधी त्यात थोडे थोडे दूध घालून त्याची पेस्ट करून घ्यायची. कस्टर्ड पावडर आपली मिक्स करून झालेली आहे दुधामध्ये, ती बाजूला ठेवून देऊ. कढईमध्ये दूध उकळते आहे, त्यात 10-12 केसरच्या पाकळ्या घातल्या. आता हे छान उकळून द्यायचं सगळं. दुधाला चांगली उकळी आली, त्याच्यात मिक्सरमधून काढलेले जे बदाम पेस्ट होती ती घालायची. चांगले ढवळून चांगले मिक्स करून घ्यायचे. दूध उकळत ठेवून आपल्याला 10-15 मिनिटं झाली आहेत. आता त्याला छान उकळी पण आली आणि ते थोडे आटत पण आले आहे. आता त्यात भिजवलेली कस्टर्ड पावडर होती ती घालायची. इथे मी व्हॅनिला एसेन्सची घेतली होती, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही वापरू शकता. आता हे सगळे छान मिक्स करून दूध चांगले उकळू द्यावे.
दूध छान उकळले आहे. आता त्यात अर्धी वाटी साखर घातली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यावर हे थोडेसे परत पातळ होते. एक 10 मिनिटं परत चांगले शिजवायचे आणि त्याच्यामध्ये बदामाचे काप घालायचे. 15 मिनिटं आटवल्यावर दूध चांगले घट्ट झाले आहे. ते आता एका ग्लासमध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी नक्की करून पहा आणि सांगा कशी झाली ते. आता हे ग्लासमध्ये काढलेल्या दुधामध्ये वरती बदामाचे काप आणि 1-2 केसरच्या काड्या घालून सजावट करावी. हे असे दूध जर तुम्ही घरी केले तर बाहेरचे दूध अजिबातच आवडणार नाही. अशी बदामाच्या दुधाची रेसिपी नक्की करून.